दुर्मिळ पुरातन प्रभू श्रीराम मूर्ती. अकोला जिल्ह्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील माना हे गाव हरिविजय ग्रंथानुसार अर्जुन पुत्र बाब्रुवनाने माणीपूर म्हणजेच आजचे माना नावाचे गाव वसविले आहे. उमा नदीच्या तीरावर हे अतिप्राचीन शहर बाब्रुवानाने वसविले होते. प्रभू रामाची दुर्मिळ आणि पुरातन काळ्या पाषाणातील अशी कसोटीचा दगड मूर्ती बनविण्यासाठी वापरला आहे. हजारो वर्ष पुरातन श्रीरामाची मूर्ती सन 3 जुलै 1932 मध्ये उमा नदीच्या किनाऱ्यावरील गढेवझा किल्ल्याजवळ जमिनीखाली असलेल्या पालथी मूर्ती ग्रामस्थांना मिळाली. ब्रिटिश सरकारने मूर्ती नागपुरातील पुरातत्व संग्रहालयात नेण्याची तयारी केली, तेव्हा गावकऱ्यांनी सत्याग्रह केला आणि मूर्ती गावातच ठेवण्यासाठी ब्रिटिश शासनाला बाध्य केले आणि गावातच एक छोटे मंदिर बांधले. पुढे 8 मे 1951 रोजी गावातील एका शेतात अशीच एक सुंदर श्रीकृष्णाची मूर्ती जमिनीखाली मिळाली. काही वर्षांपूर्वी श्री विष्णूचीही आणखी एक सुबक मूर्ती मिळाली. या तिन्ही मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा करून माना गावात रामकृष्ण मंदिरात स्थापित केले आहे. नाशिक, रामटेक किंवा अयोध्या एवढेच महत्त्व माना या गावाला आणि या गावातील रामकृष्ण मंदिरालाही आहे. हे या गावाचं विशेष.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बॉल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.